Hi friends, welcome to Pranalis Kitchen. आज आपण मस्तपैकी लादी पाव बनवलेले आहेत नरम, ते पण आपण त्याच्यामध्ये गव्हाचं पीठसुद्धा ॲड केलेलं आहे. तर छान असे मस्त आणि सॉफ्ट झालेत. आता आपल्याला बाहेरून पाव आणायची गरज नाही. पटकन आपण त्याची रेसिपी बघूया. तर आधी आपण एक कप वॉर्म असं मिल्क घ्यायचं, नंतर आपण त्याच्यामध्ये ईस्टचं एक पॅकेट टाकायचं, त्याच्यानंतर शुगर टाकायची. आता हे मिक्स करून आपण ॲक्टिवेट व्हायला दहा मिनटं साईडला ठेवून द्यायचं, म्हणजे ते छान असं ॲक्टिवेट होतं. आता ईस्ट ॲक्टिवेट झालेलं आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये इथे मी हे दोन वाटी मैदा घेतलेला आहे, म्हणजे प्लेन फ्लोअर, आणि अर्धी वाटी आपण त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकणार आहोत. तर आता हे चांगलं चाळून घ्यायचं आणि आता त्याच्यामध्येच मीठ टाकायचं आहे. आणि मीठ टाकल्यानंतर आता हे आपल्याला मळून घ्यायचं आहे चांगलं. तर आपण आता हे पीठ हाताने चांगलं मळून घेऊया. मध्ये मध्ये जर लागलं, प्रमाण जर चुकलं दुधाचं, तर मग त्याच्यामध्ये थोडं थोडं करून दूध टाकून पीठ मळून घ्यायचं चांगलं. थोडं स्टिकी होतं, पण एकदा पीठ छान मळलं की ते छान फुलतं. तर मळून घेऊया आपण पीठ. तर मस्त असं ते पीठ चांगलं मळून घ्यायचं. आता मळून झाल्यानंतर आपण त्याला पुन्हा एकदा दहा मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ते आपोआप वर येणार आहे. आता हे आपण दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवलेलं. तर आता ते पीठ जे आहे ते मस्तपैकी असं फुलून आलंय. तर आता आपण त्याचे कट करून चांगले पीस करून घेऊया. आपण ओव्हनमध्ये पाव करणार आहोत, आपण मिक्स पाव बनवणार आहोत, म्हणजे मैदा आणि गव्हाचं पीठ असं करून असं आपण मिक्स बनवणार आहोत. तर आता मी इथे हे तेल लावून घेतलेलं आहे खाली, म्हणजे ते चिटकणार नाही. तेल लावल्यानंतर हा जो एक एक गोळा आहे तो असा करून घ्यायचा, असे करून सगळे मांडून ठेवून द्यायचे.
असे गोल गोल करून मांडून ठेवून द्यायचे त्याच्यामध्ये. आता आपण अजून पंधरा मिनटं ते साईडला ठेवणार आहोत. मी आता हे झाकण ठेवून अजून पंधरा मिनटं साईडला ठेवून देते. आता आधीपेक्षा आपल्या पावाची साईज जी आहे ती थोडी वाढलेली आहे. तर आता आपण ते ओव्हनमध्ये टाकायच्या आधी मी त्याच्यावर असं दूध लावून घेणार. दुधाचा ब्रश फिरवून घ्यायचा, त्याला छान अशी चकाकी येते आणि आपले ब्रेडसुद्धा दिसायलासुद्धा खूप छान दिसतात. तर आता आपला लादी पाव जो आहे तो आता ओव्हनमध्ये मी ठेवणार आहे. दहा ते पंधरा मिनिटांनी छान असे मस्तपैकी पाव रेडी होणार आहेत. आता दहा ते पंधरा मिनिटांसाठी ओव्हनमध्ये मधोमध हे ब्रेड ठेवून द्यायचे. आता आपण चेक करून घेऊया, आपले पाव आता रेडी झालेले आहेत. आता आपले पाव रेडी झालेले आहेत. मस्त असं त्याला छान असं कोटिंग आलंय. तर आता बटर लावून घ्यायचं, वरून असा छान वितळवून बटर घ्यायचा आणि तो पावाला लावायचा. आणि त्याच्यानंतर आपल्याकडे जर ओला कपडा असेल कोणताही तर तो मस्तपैकी त्या ब्रेडवर असा झाकून ठेवून द्यायचा. आणि पाच मिनिटानंतर आपण पुन्हा चेक करून घेऊया. आता पाच ते सात मिनिटं झालेले आहेत, तर आपण आता ते ओपन करूया. मस्तपैकी असा लादी पाव तयार झालेला आहे खाण्यासाठी. तर आपण आता ते काढून घेऊया पाव. वाव, आपले आता पाव तयार झालेत. मस्त असा पाव झालाय, सॉफ्ट झालेला आहे, असं छान असं सॉफ्ट झालेला आहे आणि वेगवेगळ्या शेपमध्ये तयार झालेत. गरम आहेत ते, पण घरच्या घरी जर असे मस्त पाव तयार करता आले तर किती छान. तर तुम्हाला आता ही पावाची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सोप्या पद्धतीने असे घरच्या घरी पाव बनवू शकता. तुमच्याकडे जर ओव्हन नसेल तर तुम्ही कुकर प्रीहीट करून त्याच्यातसुद्धा हे ठेवू शकता. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये पाव असे रेडी होतात. Thank you so much for watching. Bye bye.